प्रभात मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर मंडळी, मी आहे सध्या आमच्या खेडमधल्या मुरडे या घरी, मुरड्यातल्या घरी. तर मंडळी काय चाललंय, कसं आहात, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आणि मग मस्त छान. काय मग काय चाललंय, मुलांच्या परीक्षा कशा चालल्या आहेत? दहावीवाल्यांनो कुठला पेपर आहे आज तुमचा? बारावीवाल्यांची कदाचित संपत आली असेल. हम्म. आणि आमच्या मुलांच्या परीक्षा आता चालू होतील. ओरल तर चालू आहेत म्हणा, एक एक ओरल झाली. हा, आज जरा उशिरा उठलो, रिलॅक्समध्ये जरा झोप आज कंप्लीट झाली असं म्हणायला काय हरकत नाही. हरकत नाही म्हणजे झाली, कंप्लीट झाली झोप. हा आ यावेळेला आलो ना मित्रांनो, काय एवढं शेतातलं काही काम नाही केलं जास्त, कारण गवत नव्हतंच ऑलरेडी. आणि आता जे उरलं ते काय छोटं थोडं थोडं गवत आहे, ते आल्यावर आपण नंतर बघू, जेव्हा पुढे मेमध्ये येऊ तेव्हा ते बघू. आणि सध्या लावायचं होतं पण काय मूड नाही राहिला सध्या. <laughs> हे लावायचं होतं भुईमुग वगैरे थोडासा, पण नाही आता तो ॲक्च्युली तो सीझन निघून गेला भुईमुगाचा. भुईमुग जानेवारीत लावला पाहिजे होता, आता लावला तर तो मग पुढे आपल्याला दुसरं मग आपल्याला जरा नाचणी लावायची होती, मग ते करता येणार नाही म्हणून स्किप केलं यावेळेला भुईमुग. नाही तर भुईमुग लावायचं म्हणत होतं. पावटा केला होता तो नाही आला. तुरी तुरीची झाडं ही अशी उभी आहेत, पण शेंगाही त्याच्यावर तशाच ठेवल्यात, पण काय उपयोग नाही आला झाला. असो, पिकाला नावं नाही ठेवायची, पीक आहे ते कमी अधिक प्रमाणात येणार, तेवढी मेहनतही करावी लागते. आम्ही तेवढी मेहनत नव्हती केली, फक्त लावली एवढंच केलं, बेनलं फक्त. त्याच्या व्यतिरिक्त काही त्यांना त्यांच्यावर म्हणा फवारणी वगैरे असं काही केलं नाही. पुढच्या वेळेला नक्की करू. <laughs> तर मग मंडळी अजून काय चाललं तुमचं, काय म्हणताय? हा, सकाळचं मस्त वातावरण वाटतं. आता इकडे धुकं वगैरे काय नसतं, थंडीच्या दिवसात धुकं आहे. आता इकडे उन्हाचा तडाखा चालू होईल. मस्त वाटतं वातावरण, छान आल्हाददायक. हा बघा इकडे फुलं बघा, थांबा तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. बघा मस्त, एकच दिवस मंडळी पाणी घातलं पण छान बघा कशी. आणि ह्या बघा मंजिऱ्या बघा, तुळस पण छान झाले ना, तुळशी मस्त होतात आमच्या इथे छान. तुळस एकदम भरपूर आहेत. हे गोंडे पण असे आले होते, पण आम्ही त्याला पाण्याची थोडी कमतरता भासली, नाही तर गोंडे पण फुलं पण छान आली होती.
तेव्हा ते अजून ते पक्षी तिथंच आहेत वरती, ते चुकून आले तिकडे. हम्म. त्याचा एक जोडीदार कुठे गेला काय माहिती तरी पण. हा कोकिळेचं गाणं बघा. आंब्यांना मोहर पण आलाय बघा. तुम्हाला काल रात्री जसं बोललो होतो ना मी, बघा मोहर आलाय. हे आमच्या देवळेकर काकांच्या झाडाला पण मोहर आला इथे. आमच्या अजून कलमांना मोहर येणं याला अजून बराच बराच कालावधी बाकी आहे. आत्ताशी त्यांना तीन वर्ष झालीत. हो आता किती वर्षात येत आहेत मोहर. ही जास्वंद. हा हा तर चला या मंडळी नाश्ता करायला. नाश्ता करू. इथे समीक्षाने मस्त चहा बनवलाय. या समीक्षा पण आली इथे नाश्ता करायला. नाश्त्याला काय नाही सध्या, बटर आणि का चहा. तर या मंडळी नाश्ता करूया आपण छान.
काकींच्या वर्षी आंब्यांना भरपूर मोर आले. अरे पक्षी नाही आले इकडं.
आलेला एकच बसलाय मला आता,
कुठे नाही गेला काय?
आत्ताच आला होता.
असतील परत उडाले असतील ते.
शूट पण केलं मी त्याचं.
पक्षाचं वाटते ते ना बहुतेक हरवलीत,
हरवली पाखरे हरवली.
हरवून मला ते.
पण यावर्षी लवकर येऊन नांगरू मस्त.
थोडे मोठे ट्रक कुठे गेलेले?
हम्म हे माल वाहतूक बिस्कुट तरी आणले पाहिजे आमच्याला.
नाही ना पाहिजे. पोरं उठले की त्यांना दुकानात पाठवा आपण खायला.
समजा काढले. हम्म ते बघा तिकडे बसतात वरती. इथनं ह्या आंब्याच्या झाडाच्या इथनं सरळ बघा.
हम्म बाबा.
ते फांदी आहे ना?
आणि एकटाच आहे तो.
नाही, दोघं पण आहे.
हा काय?
हम्म. केवढा ते केवढीशा फांद्या बसतात ते. वजन त्यांचं जास्त नसेल म्हणा. ते काय मस्त वाटतात ना. इथंच राहावं रे बाबांनो, जाऊ नका कुठं. मुंबईत येईपर्यंत जातील ते पाण्याच्या शोधात परत. पाणी सोडलं ना अजून कॅनल, मग सोडलं असेल झाडांना पाणी दिलं होणार. नाही तर पाईप त्या साईडला सोडून दिला असेल तरी चाललं असेल ना.
एवढा ओलावा झाला असला.
हम्म, तेच ना. आपण आलो ना तेव्हा सोडून द्यायला म्हणतो गेल्या वेळेस ना.
तेव्हा होतं का पाणी जानेवारी?
हो, सोडले की आपण आलो तेव्हा.
हा. काय आपण एक आयडिया करायला पाहिजे.
हम्म. काय
अरे जमणार नाही ना.
खड्डा मारायचा झाडांच्या तिथं मग.
तसं नाही, त्या पाण्याला पाणी इथे पाईपलाईन सोडताना ते आपण पाट टाईप केलं होतं ना, पाट टाईप करायला पाहिजे होतं.
हम्म.
आणि इथे ना खड्डे असे चर मारून ना एक एका झाडाला ना सोडायला पाहिजे होतं, जेणेकरून ना हा आता ह्या भरला ना की ह्या करणार खड्डा बंद करायचा, हे बंद करायचं, दुसऱ्याला जाणार.
हम्म. कोण बंद करणार?
तेच तर ना, माणूस माणूस ना.
हे चर मारून सगळीकडे पाणी जाईल त्याच्या शोधाला.
हा असं करा, अशी काहीतरी आयडिया करायला पाहिजे. मंडळी काय माहिती आहे काय, कॅनलचं पाणी आलंय म्हणजे आता सोडले, दुसऱ्या दुसऱ्या भागात सोडले, पुढे इथनं पुढे सोडले शिवतर साईडला.
आंबे
हा बरं वाटतं असं मस्त नाश्ता करायला, असं अंगणात अंगण बघत बघत, समोरच्या गाड्या बघत बघत खरंच खूप छान वाटतं.
मला वाटतंय इथं कोण पाणी वापरायला नाही म्हणून पुढे सोडलं असं ना.
वापरले की आता बंद कर.
कंटाळा, चला जाऊया. ते फक्त घरात टाक ठेवा, गेट उघडून.
तर मंडळी आता चा चा चाललोय बागेत, आपलं जरा झाडांना पाणी वगैरे हे करायला. तर जातो जरा बागेत, जरा काम काम असं नाही, एक तुम्हाला दाखवतो काय प्रोसेस आहे. अरे बापरे, <laughs> आपल्या घराचं उंच बघायला इथे जरा भारी बघितलं का आमचा घरचा वरचा भाग कसा दिसलाय तुम्हाला? इकडे बघा समीक्षा झाडांना पाणी घालते. इकडं बरोबर फ्रंट कॅमेरा बघा. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाती हो. हे बघा मस्त आहे बघा, तिने काल बघा हे असं पाणी घातलं होतं, हे चढवलं होतं, पुरण चढवलं होतं. हे बघा हळदीला आपल्या माती अशी चढवली सगळी, आणि आज ती माती अशी व्यवस्थित बसावी म्हणून त्याच्यावर ते पाणी शिंपडते. हा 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 पाणी शिंपड का इकडे? काय तिला शूटिंगचं काय नाहीच नाही वाटत, एवढा नवरा प्रेमाने सांगतोय.
बारीक करा.
चला आता पाणी घालतोय आपण झाडांना. आपण म्हणजे समीक्षाच घालते. जरा पाण्यानं झाडांना पाणी एकदम मुबलक भेटलं ना की बरं वाटतं. मोर येईल तेव्हा येईल. <laughs> बरोबर आहे मंडळी, आपण झाडं लावायची आणि त्याची फळं आपल्या दुसऱ्या पिढीने चाखायची. खरंच किती म्हणजे उदात्त हेतू होता आपल्या पूर्वीच्या पिढीचा, पूर्वजांचा. असं आम्ही त्या त्या ह्याच्यावर चालतोय. हा हा पेरू बघा, पेरू दिसलेत का पेरू? हम्म. चिकू पण आहे तिथे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे पेरू इथे वरती पण आलेत. आई पप्पांनी याचे चार पाच चिकू काढले. हे बघा, चिकू आले होते, भरपूर आले होते. हे अजून इकडे छोटे छोटे आहेत. बघा इकडे पाणी सोडलं. हे आपले काजू बघा, गेल्या वर्षी आपण नाही का आणले होते दापोलीवरनं, झालेत हिरवेगार आहेत, स- काजू हिरवेगार आहेत. तुम्ही मला रोज रोज काय आम्हाला दाखवतोस? मंडळी काय करणार, आपल्याला जा- आपलं कौतुक वाटतंच झाडांचं. बघा इकडे कोकमाचं झाड होतं ते नाही ना,
नाही, ती मेली कधीच.
मेलं. तिकडं त्या कोपऱ्यापर्यंत आपली जागा आहे. बांबुर्डी बघा, ही बांबुर्डी.
हो, बांबुडीचा पाला काढायचा, आठवण करा काय.
हम्म
न्यायचं आहे, हु हु करू नका.
हम्म, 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 हम्म. बांबुर्डीचा पाला पोपटीसाठी उपयोगी आहे.
छान असं बरं वाटतं, मला तर खूप समाधान वाटतं ना समीक्षा, आपल्याला या जागेत
जाऊच वाटत नाही इकडं.
<laughs> जाऊच वाटत नाही आपल्याला इकडे आलं की.
हम्म. मला तर जाऊच वाटत नाही.
बाजूला इकडे पाणी, तिथपर्यंत पाईप जात नाही म्हणून मग त्याला पाणी घालून घालून इकडे आलोय अंगणात फुलझाडांना पाणी घालायला.
ओव्हरलोड पाणी मला जायला लागेल तिकडे.
इकडे आता गट्टू आणि तनू उठलेले आहेत, मस्त की नाश्ता करतात. गट्टू तोंड तरी धुतलंस का रे? इकडे समीक्षा गरम गरम भाकऱ्या करते. आमच्या खिडकीतनं बघा वर्णे काकांचे भुईमुग लावलाय तो दिसतोय.
हे आहे भाकरी. थांब जरा.
भाकरी आणि मस्त की अंड्याची बुर्जी केली इकडे. आता नाश्ता करायला आपण मस्त की बुर्जी खातो आता इथे मस्त की या बुर्जी आपण बुर्जी खाऊ, छान अशी बुर्जी आणि भाकरी. मंडळी आमचा वरचा माळा आहे, मी शक्यतो इकडे येतच नाही.
काय?
माळा इथून जरा मामा येतात आमच्याकडे. मामा म्हणजे तुम्हाला समजलं असाल, उंदीर मामा. असा वरती माळा आहे, गरम होत आहे अजून. वरती वरती पूर्ण मोकळं आहे. फक्त हे सामान आम्ही मुंबईवरनं जे पहिल्या वेळेला सामान आणलं होतं ते हे आमच्या टेबल. आम्ही जेव्हा हॉटेल चालू केलं होतं छोटंसं, तेव्हा ते टेबल.
मंडळी आलो आता बघा, तुम्ही बघा बघू शकत असाल मी पोटमाळा फक्त उभा राहील एवढंच हे आहे इथे मध्ये ते पण बाकी आहे. भविष्यात बघू आपण वाढवलं तर इथे मस्त खालच्या एवढाच वरती रूम होईल, पण ते भविष्यात, अजून तरी काय नाही असं त्याच्याविषयी प्लॅनिंग वगैरे असं काय नाही. मुंबईवरनं जे सामान आणलं होतं ना ते सामान इथे सगळं ठेवलं होतं आपण. सामान पण असं काय थोडं आता काय थोडंसंच आहे. असा हा रूम आहे.
बाबा नव्हता तर नाही.
नको नको
या हळूहळू. अहो उतरा की. हा, उतरा हळूहळू उतरा. हा या बाहेर. हा दाबली आहे तर तुम्ही उतरा की. ती काय
वरती चढलाच कशाला मग?
उतरा येत नाही तर. अहो तुम्ही- अहो पण ते शिडीत नाही एवढं शिडीत तुम्ही येणार आहे का?
आई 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 मी सांगू बाबांना कसं उतरायचं?
अहो उलट फिरून उतरा, एक पाय पाठी द्या.
सांग थांब साईड. आई साईड साईड थांब साईड.
मंद काय करताय? नको थांब.
मी बाबांना सांगतो.
ओ उलट फिरा तुम्ही.
अरे मी सांगतो ना, साईड साईड.
थांब थांब, नको म्हणजे मंद चल हो बाजूला.
मी जाऊ?
तर मंडळी आता दुपारचे सव्वा दोन झालेत आणि आता आम्ही निघालो आहे परत आपल्या मुक्कामी म्हणजेच मुंबईला. वा, लॉगबिक मारलाय आपण. चला आता जाऊ बरोबर, कारण परीक्षा आहेत आणि जाणं गरजेचं आहे. आपला कामधंदा वगैरे सगळा तिकडे आहे, नाही तर राहिलो असतो अजून तीन चार दिवस शिवरात्र कर करून गेलो असतो, पण नाही ना, मुलांच्या परीक्षाही महत्त्वाच्या आहेत, अभ्यास महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी तर अशा मध्ये मध्ये येतच असतो, दांड्या मारत असतो, पण ते नाही आता प वार्षिक परीक्षा चालू होईल, ओरल परीक्षा वगैरे आहेत, त्यामुळे जाणं खूप गरजेचं आहे. येऊ पण परत आता यावर्षी परीक्षा पण लवकर संपतात, बघू काय करणार आता, जाणं गरजेचं आहे. हा दे तिला पाणी दक्षू. चला आता आपण जाऊ. समीक्षा तिकडे भांबुर्डीचा पाला काढते काकींच्या इथे. जरा बघू आपण, इथे तर काय पोपटी बनवायला जमली नाही, आपण मुंबईला आपण मिक्सरमध्ये, आपलं मिक्सर नाही कुकरमध्ये बनवू. तर चाललोय आपण. हा दोन दिवस आले की ओढ लागते इकडची, असो, पण आपण येणार आहोत पुन्हा. जातोय इथली एनर्जी घेऊन, तिथे त्या एनर्जीवर आपण काम करतो मस्तपैकी, की जितका काळ तिथं असो तितका त्या एनर्जीवर आपली एनर्जी आपल्याला पुरते, कारण इकडे येण्याचा पुन्हा उत्साह असतो, उमेद असते आणि त्यासाठी मग आपण जात असतो. तर चला मंडळी आता जातोय. दक्षिणेला पाणी दे बाळा.
हो काकी चला. हा हा
आली पाणी.
आता आहोत आम्ही खेड स्टेशनला, खेड रेल्वे स्टेशनला. आणि आता चाललोय मुंबईला, पण गर्दी आहे. त्याच्या बारा पाया पाठी बघू शकत असाल, भरपूर गर्दी आहे त्या मानाने. आणि सावंतवाडी दिवा आहे, त्याच्यामुळे गाडी मला वाटतं सावंतवाडीवरनंच फुल येते. त्यामध्ये गाडी पण ऑलरेडी लेट आहे. बघा आता कुठल्या कुठे आले का? सावर्ड्याला गाडी आहे.
चिपळूणच्या मागे.
आठ वाजलेत आणि आम्ही आहोत पनवेलला.
तर मित्रांनो बघा, मी बाबांच्या हाईट एवढं झालो.
एवढा हाईट उंची वाढली त्याची. पूर्ण रस्त्यावर त्याने मोबाईल बघितलाय, चार्जिंग सगळी उतरवली ना.
आत्ताशी एकोणीस टक्के राहिले.
हम्म, असा करतोय तो. चला आता प पनवेलवरनं निघाली आहे, बघू. गाडी ऑलरेडी लेट झालेली आहे. तर मंडळी आता घरी आलो, मी घरी झालो आलो आहे, फ्रेश झालो आहे. आम्ही उतरलो नऊ वाजता दिवा दिव्याला. तिथनं घरी घरी येता सा साडेदहा झाले, दहा दहा सव्वा दहा झाले ना दिव्यावरनं. आणि मग आता जेवायला बसलो इथे फायनली. भा जेवायला काय खिचडी भातच बनवलं आहे साधा. तर चला या. इथे छान असा खिचडी भात, बॉब्या तळल्या आहेत, पापड तळले आहेत.
बॉब्या, बॉबी रत्नम.
आणि सकाळची आम्ही गाडीत हे आणलेलं, भुर्जी वगैरे खायला आणलेली, ती आणली आम्ही खायला. तर चला या, दक्ष इकडे बसला आहे.
कोण खातच नाही. बावरन कोंबडन.
चला मंडळी, तुम्ही गाव आता गाडीत आज जागा म्हणजे बस भे बस आम्ही तर बस मी तर बसूनच आलो, खाली का होईना पण बसून आलो. गाडीत असं काय दागदागाने त्रास झाला नाही, आलो. पण आता जरा झोप यायला लागले, कारण गाडीत झोप काय भेटली नाही. तर चला मंडळी, आता हा ब्लॉग इथेच थांबवतो. जेवून आता झोपणार मस्त आहे की. आणि चला पुन्हा भेटू उद्या सकाळी. आपलं रुटीन लाईफ परत चालू झालं, चालू होईल. <laughs> चला तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.